तुम्हालाही जर का मेडिकल लाईनला जायचं असेल, म्हणजे एम बी बी एसला ॲडमिशन घ्यायचं आहे किंवा तुम्हाला आयुर्वेदिक डॉक्टर बनायचं आहे, काही तुम्हाला मेडिकल किंवा चिकित्सा फील्डमध्ये जायचं असेल तर तुम्हाला एक उपाय सांगते. हा उपाय तुम्हाला सोमवारी करायचा आहे. असं आहे बघा, माझ्या हातात तुम्ही बघितलं असेल, अशा टाईपमध्ये चांदीचं कडं मिळतं किंवा तुम्ही असंही घालू शकता. आणि ही जी अंगठी आहे बघा हातामध्ये, ही अंगठी असंही तुम्ही घालू शकता. सोमवारच्या दिवशी हे धारण करायचं आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला दर सोमवारी शंकराला एक तांब्या भरून पाणी घालायचं आहे. पण तुमचं आता अगदी लगेचच ॲडमिशन व्हायचं आहे किंवा तुम्ही त्या मार्गामध्ये आहात, कारण की माझ्याकडे दोन कन्सल्टिंग झालेत कालपासून, दोघांनाही मेडिकलला ॲडमिशन घ्यायची आहे आणि ते पटकन व्हावं किंवा त्यांचं नाव लवकर नाव लिस्टला यावं यासाठी त्यांनी मला लगेच करण्यासाठीचा उपाय विचारला होता. तर मग त्याच्यासाठी म्हटलं एकेकाला सांगण्यापेक्षा डायरेक्ट व्हिडिओज बनवावा. तर उपाय असा आहे की मग तो सोमवारी हा उपाय तुम्हाला सोमवारी सुरू करायचा आहे. सलग नऊ दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. रोज तुम्हाला एक तांब्याचा तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि ते महादेवांवरती व्हायचं आहे. कुठल्याही काळ्या रंगाची वस्तू, काळ्या रंगाच्या वस्तूचं नऊ दिवस एखाद्या निर्धन व्यक्तीला, ज्याच्याकडे पैसे नाही आहेत, त्या अशा गरीब व्यक्तीला तुम्हाला काळ्या रंगाची वस्तू दान करायची आहे. ती कुठची वस्तू तुमच्या आवडीनं तुम्ही घेऊ शकता, असं काही नाही आहे. फक्त उपाय तुम्हाला सलग नऊ दिवस करायचा आहे. पहिल्या दिवशी असं चांदीचं कडं, अशी अंगठी किंवा असं ब्रेसलेट असं काही तुम्ही घालू शकता. महादेवाच्या कृपेने तुमचं मेडिकलला ॲडमिशनही होणार आणि तुम्ही डॉक्टर बनायचं तुमचं स्वप्न नक्कीच पूर्ण होणार. आई जगदंबा करो तुमचं स्वप्न पूर्ण हो, कारण की खूप मुलं निराश होतात जेव्हा त्यांचं ॲडमिशन होत नाही. तर सगळ्यांना आशीर्वाद आहे आणि अनुभव आला की मला मात्र जरूर कळवा. आणि तुम्हाला सुद्धा असं मेडिकलला ॲडमिशन घ्यायचं आहे का ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय भवानी, जय जगदंबा.